राजकारणात अचानक काहीच घडत नाही. जर घडत असेल तर त्यामागे नक्कीच एक मोठं कारण असतं. वानखेडेवर शरद पवार यांच्या नावाचं स्टँड तयार केलं जातं आणि त्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांच्या हातून होतं. त्याच कार्यक्रमात फडणवीस शरद पवारांचं कौतुक करतात. त्याच आठवड्यात सुप्रिया सुळे यांची निवड ऑल पार्टी डेलिगेशनसाठी होते. आता पुन्हा फडणवीस एका मुलाखतीत पवारांच्या कार्यशैलीची प्रशंसा करतात. हे खरंच वाटतं तितकं साधारण आहे की मग यामागे काही मोठं पॉलिटिक्स दडलंय? याचा सविस्तर आढावा आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure पॉलिटिक्स. असं म्हणतात की राजकारणात कुठलीच गोष्ट योगायोगाने घडत नाही, तिथे सगळं स्क्रिप्टेड असतं. sharad pawar विरोधी पक्षात असूनही केंद्र सरकारकडून त्यांना वारंवार सन्मान दिला जातो. वानखेडे स्टेडियमवर sharad pawar स्टँड तयार केलं जातं. हे केवळ सन्मानाचं नाही तर राजकीय सिग्नलिंग आहे. भूतकाळातली पानं उलटून बघितली तर भाजप आणि पवार हे 2014 पासूनच एकमेकांना खुणावतायत. त्या खुणवा खुणवीमध्ये अनेक प्रयोग केले गेलेत. काही प्रयोग चालले तर काही प्रयोग फसले. त्या प्रयोगांचे सूत्रधार अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे sharad pawar होते असंही बोललं जातं. हे सर्व प्रयोग पवारांनी भाजपच्याच मदतीने केले असा देखील एक सूर आहे. पण आता 2025 मध्ये भाजप आणि sharad pawar काय एकमेकांच्या जवळ येऊ पाहत आहेत, याची कारणं काय ते पाहूयात. सध्या महाराष्ट्रात भाजप चांगल्या स्थितीत असलं तरी केंद्रात मात्र भाजपची स्थिती पाहिजे तशी मजबूत नाहीये. बिहारच्या निवडणुकीनंतर अनेक समीकरणं बदलू शकतात असे अनेकांचे अंदाज आहेत. बदललेल्या समीकरणांमध्ये टिकून राहण्यासाठी भाजप आतापासूनच वेगवेगळी समीकरणं जुळवत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्याचा असू शकतो. म्हणजे येणाऱ्या काळात जर का नितीश कुमार वेगळे झाले तरी भाजपकडे पवारांच्या खासदारांची संख्या ऍड केल्यानंतर पुरेसं संख्याबळ असेल, केंद्रातील भाजपचं सरकार मजबूत असेल असा भाजपचा यामागचा डाव असू शकतो. यामागचं दुसरं कारण असं असू शकतं की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात शिंदे आणि ajit pawar यांच्या व्यतिरिक्त भाजप सुप्रिया सुळे यांचा चेहरा वापरून सेक्युलर मतांना आपल्या पारड्यात पाडून घेण्याच्या विचारात आहे. म्हणून भाजप शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जवळ करते किंवा भाजपमधला एक गट शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी युती करण्याच्या समर्थनात आहे असं देखील बोललं जात आहे. याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणाल तर भारतामध्ये इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यांचा प्रमुख चेहरा sharad pawar आहेत. शरद पवारांनीच इंडिया आघाडीच्या स्थापनेमध्ये पुढाकार घेतला होता. महाविकास आघाडीचा जन्म सुद्धा शरद पवारांच्याच रणनीतीतून झालेला आहे. sharad pawar जर का भाजपला जाऊन मिळाले तर महाविकास आघाडी असो किंवा इंडिया आघाडी, देशामधला आणि महाराष्ट्रातला प्रमुख विरोधी गट संपवण्यात भाजपला यश येईल. याच महत्त्वाच्या कारणामुळे शरद पवारांना जवळ करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे हे यातून सिद्ध होतं. शेवटी मित्रांनो, राजकारणात कोणताही हात शेकहँडसाठी पुढे येत नाही, तो सतत पुढच्या चालींसाठी असतो. शरद पवारांचं नाव स्टँडला देणं असो किंवा मग त्यांच्या कार्यशैलीची सार्वजनिक स्तुती करणं किंवा सुप्रिया सुळेंना आंतरराष्ट्रीय फोरमवर पुढे करणं, हे सगळं एका प्रकारे सिग्नलिंग आहे की आपण एकमेकांचा उपयोग करून एकमेकांचा पराभव टाळू शकतो आणि एकमेकांचा फायदा साधू शकतो. थोडक्यात काय तर आता खरं राजकारण सुरू होईल, पण नांगराचा पुढचा फेरा कोणत्या शेतावर पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, पवार आणि भाजप एकत्र येतील का?
पवार आणि भाजप एकत्र आले तर अजितदादांची भूमिका काय असेल, शिंदेची भूमिका काय असेल, उद्धव ठाकरेंचं काय होईल, महाविकास आघाडीचं काय होईल आणि इंडिया आघाडीचं काय होईल? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.